mumbai तील दादर येथील टोरेस कंपनीत गुंतवणूक केलेल्या शेकडो लोकांची फसवणूक करण्यात आली आहे. या प्रकरणी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली आहे. दादरमधील टोरेस कंपनीच्या शोरूममध्ये mumbai पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आणि कर्मचारी दाखल झालेत. तर या संदर्भात गुंतवणूकदारांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
टोरेस कंपनीमध्ये जे गुंतवणूकदार होते ते आता या टोरेसच्या समोर उभे आहेत. आपल्यासोबत दीदी आहे. दीदी, तुझे किती पैसे होते आणि तुझ्यासोबत जे लोक होते त्यांचे किती पैसे आहेत? आता पुढची काय परिस्थिती आहे?
सर, आमची भरपूर वाईट परिस्थिती आहे आणि भरपूर लोकांचे एक एक लाख रुपये, ग्यारा हजार, पन्नास हजार रुपये आहेत. ठीक आहे, लोकांनी भरपूर हे घराच्या अपेक्षामध्ये पैसे लावलेले आहेत की घर भेटेल. घर नाही पण भेटला तर ॲटलिस्ट बावन्न हफ्ते तर आम्हाला भेटेल. बावन्न नाही पण भेटले तर दोन महिन्यात या अडीच महिन्यात आमचे पैसे जे लावलेले आहेत ते तरी निघेल. आणि कारण त्यांनी सांगितले होते पैसे जे आहे तुमचे फ्री होणार आणि जे डायमंड वजन जे आहे ते पण तुमचा दोन महिन्यात फ्री होणार.
बरं, ही ही टोरेस कंपनी केव्हापासून सुरू झाली आणि तुम्ही त्याच्याशी कसे काय जुडल्या गेले?
सर, टॉरस कंपनी तर आता सांगतात की तीन फेब्रुवारीला लॉन्च झालेली होती दोन हजार चोवीसमध्ये आणि मला जर समजलं ऑक्टोबरमध्ये, ते पण मी शॉपिंग करत होती, त्याच्यामध्ये एक बाई बोलली की असं असं आहे, तिथे चांदीची अंगठी भेटते आणि दोन हजारचा वाउचर भेटते, म्हणून मी आली इकडे. सेमिनार अटेंड केला तर आम्ही प्रयत्न करून दहा हजार रुपये कसं तसं लावले आणि आमची पाचशे रुपयाची इन्कम सुरू झाली महिन्याची. तीन महिने आम्हाला बरोबर आले पैसे. आता चौथा महिना होता, आमचे पैसे यायची होती, ते आली नाही पैसे.
आता आपने पुलिस स्टेशन में अ, तक्रार दी है?
नहीं, तकरार देने अभी जा रहा हूँ. मैंने डेढ़ लाख इन्वेस्ट किया था और ये फर्स्ट मैंने पचास हजार पचास हजार का किया था ट्वेंटी फर्स्ट को, उसके बाद ट्वेंटी एट का किया टॉप अप करके, तो उसमें डेढ़ लाख का किया था. तो फर्स्ट इंस्टॉलमेंट मेरे को four thousand five hundred and sixteen का कुछ आया, उसके बाद नहीं आया.
Company जे शोरूम आहे तिथे ईओडब्ल्यू चे जे अधिकारी आहेत, mumbai पोलिसांचा जो विशेष कक्ष आहे ते या ठिकाणी आलेले आहेत. आतमधले जे काही कागदपत्र आहेत ते तपासतायत. त्याचबरोबर आतमध्ये काही अ, मौल्यवान अ, कथित मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्या सुद्धा तपासत आहेत आणि यामध्ये आता पूर्ण तीन जणांना ताब्यात घेतलेलं आहे, अटक केलेली आहे आणि पुढची कारवाई सुरू आहे. परंतु जे गुंतवणूकदार आहेत ते सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांना आशा आहे की आपले पैसे परत मिळावे म्हणून. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटील सह मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, mumbai.